आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संच मान्यतेच्या संदर्भातला आहे. जोपर्यंत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता होणार नाही तोपर्यंत शाळांमधील रिक्त आणि अतिरिक्त शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या ही समजणार नाही. या पार्श्वभूमीवर 28 ऑगस्ट 2024चं एक महत्त्वाचं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. या पत्राचे तीन महत्त्वाची वैशिष्ट्ये आहे. 2023-2024च्या शिक्षकेतर कर्मचारी संच मान्यतेच्या अनुषंगाने 30/09/2023 रोजी नोंद असलेल्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या ही विचारात घेण्यात आलेली आहे. यासाठी 28/1/2019चा आकृतिबंध हा सुधारित आकृतिबंध आहे, तो लक्षात घेण्यात आलेला आहे. आणि तिसरं वैशिष्ट्य म्हणजे अशा प्रकारची संच मान्यता ही माननीय शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या सर्व अनुषंगाने पत्राचा नेमका आशय काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. हे पत्र शिक्षण निरीक्षक आणि शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना पाठविण्यात आलेलं आहे. विषय आहे सन 2023-2024 शिक्षकेतर कर्मचारी संच मान्यता आणि संदर्भ आहे तो 28/6/2024च्या पत्राचा. उपरोक्त विषयाबाबत संदर्भीय शासन पत्र दिनांक 28/6/2024 अन्वये प्राप्त निर्देशानुसार दिनांक 30/9/2023 रोजी नोंद असलेल्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या विचारात घेऊन दिनांक 28/1/2019च्या सुधारित आकृतीबंधानुसार एकूण मंजूर पदांच्या मर्यादेत व जिल्हानिहाय अनुज्ञेय होणाऱ्या पदांच्या मर्यादेत संस्थांना पदे अनुज्ञेय करून सन 2023-2024च्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता शिक्षणाधिकारी लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर संच मान्यता दिनांक 28/1/2019च्या सुधारित आकृतीबंधानुसार एकूण मंजूर पदांच्या मर्यादेत व जिल्हानिहाय अनुज्ञेय होणाऱ्या पदांची पडताळणी जादा पदे मंजूर होत असलेल्या करून निर्गमित कराव्यात. शासन निर्णय दिनांक 28/1/2019च्या आकृतीबंधानुसार शिक्षकेतर पदांची संच मान्यता दिनांक 30/9/2023 रोजी नोंदलेली व संच मान्यता निर्गमित केल्याच्या दिनांकाअखेर आधार वैध विद्यार्थी संख्येच्या आधारे निर्गमित करताना अनुज्ञेय होणारी पदे मूळ पायाभूत पदांपेक्षा अधिक होत असेल तर अशा पदांच्या मंजुरीची कार्यवाही शासनाच्या पूर्वपरवानगीने करावी.
शासन निर्णय क्रमांक SSN 2015 प्रक्र 12/TNT 2 दिनांक 7/3/2019च्या प्रपत्र ब मधील कार्यपद्धती, अटी व शर्तीनुसार रिक्त पदे प्रथम समायोजनाने भरण्याची कार्यवाही करावी. समायोजन पूर्ण झाल्याशिवाय अशी मंजूर व अनुज्ञेय पदे भरता येणार नाहीत. सन 2023-2024च्या शिक्षकेतर संच मान्यता दिनांक 30/9/2023 रोजीच्या पदावरील अनुदानित व अंशतः अनुदानित आधार वैध विद्यार्थी संख्येच्या आधारे करण्यात आली असून सदरची अनुज्ञेय पदे पूर्वलक्षी प्रभावाने देय ठरणार नाही याची नोंद घ्यावी, असं माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संच मान्यतेच्या अनुषंगाने हे 28 ऑगस्ट 2024 पत्र अत्यंत महत्त्वाचं असं आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.